महाराष्ट्रातील माझ्या मराठी मित्रांनो, कोळशामध्ये हिरा दिसतो पण आपल्याला त्याची कदर नसतं, असे डॉक्टर सुभाष पाळेकर आपल्या अमरावतीचेच आहेत. आणि मागच्या आठवड्यात दोन सप्टेंबरला आंध्र प्रदेश, हरियाणा, तामिळनाडू, तेलंगणा या राज्याच्या आजी आणि माजी मुख्यमंत्र्यांनी अडीच लाख रुपये देऊन त्यांना राजशेखर रेड्डी नावाने त्यांना सन्मानित केलं. आणि आपण मात्र त्यांच्या या खूप चांगल्या ज्ञानापासून दूर आहोत. हा असा महात्मा गांधी आपल्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करणं आवश्यक आहे. माझ्या मराठी मित्रांनो, आज त्यांनी भारतीय स्तरावर हा हिंदीमध्ये विषय घेतलेला आहे, स्वदेशी. आणि या ठिकाणी काही मागच्या स्वातंत्र्य लढ्यासारखं रस्त्या रस्त्यावर काही परदेशी कपडे जाळायचे नाहीत, तर आपल्या अंतर्मनामध्ये ते युद्ध आहे ते शोध घ्यायचा आहे. आपल्या अंदर जे सप्तविकार आहेत त्यांच्याशी आपल्याला शोध घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी त्यांनी अत्यंत सोपा विषय घेतला, टूथब्रश आणि टूथपेस्ट. आता मी हेडिंगमध्ये जर नाव टाकलं तर यूट्यूबवाले हे लगेच डिलीट मारतात, कारण मागं मी असंच एक म्हटलं होतं की तप सेवा सुमिरनने सौंदर्य वाढतं, हे अडीच कोटी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, तर माझे ते क्लिप यूट्यूबनं प्रामाणिकपणे डिलीट मारले. तर म्हणून या ठिकाणी मी टूथब्रश आणि टूथपेस्ट शब्द वापरला टाळलेला आहे. आणि हा महात्मा गांधी आपल्याला काय शिकवतो, तर राखुंडी जी आहे पूर्वी आपल्या शेणाच्या गौऱ्यांची, ती सर्वश्रेष्ठ आहे, कारण त्याच्यामध्ये खूप असे कंटेंट आहेत की जे आपलं दात जंतुनाशक ठेवतात आणि भांडेसुद्धा पूर्वी त्या राखुंडीनं घासायचे, ते जंतुनाशक असत. आता त्यांनी स्वतःचंच एक उदाहरण दिलं की ते सातवी आठवीत बाहेरगावी शिकायला गेले आणि पेस्ट वापरायला लागले आणि त्यांच्या दाताच्या समस्या निर्माण झाल्या. मात्र पुढे त्यांनी आता पस्तीस वर्षापासून म्हणजे जवळपास एकोणीसशे नव्वदपासून त्यांनी टूथब्रश आणि हे टूथपेस्ट सोडली. आणि कशापासून ते मंजन बनवतात, तर आपल्या घरात जे संत्र्याचे याच्या त्याचे शिलके पडलेले असतात ते सुकून त्याचं मंजन बनवतात. ते हेही सांगतात की लिंबाच्या काड्या वापरू नका, नाहीतर साऱ्या भारतातले निंबस कडुलिंबाचे झाडं नष्ट होतील. आणि हे कडुलिंबाचं झाड दरवर्षी दोन हजार किलो कार्बन डायऑक्साईड शोषून घेतं आणि जवळपास आठशे लिटर ऑक्सिजन वातावरणात सोडतं, असं त्यांनी निंबाच्या झाडाचं किंवा कोणत्याही झाडाचं महत्त्व सांगितलेलं आहे. आपल्याला आंदोलन म्हटलं की फक्त नारे लावणं आणि आरडाओरड करणं एवढंच माहीत आहे. मात्र त्यांनी हे आंदोलन मला स्वतःपासून सुरू करायला पाहिजे हा संकल्प आपल्या सर्वांना दिलेला आहे. आणि निश्चितच ज्यांना मराठी समजतं त्या मराठी लोकांसाठीच मी ही हिंदीची क्लिप मराठीत करत आहो. त्यांनी आता या रीतीनं स्वतःमध्ये परिवर्तन करणं आवश्यक आहे. हा महात्मा गांधी गाडगे बाबासारखा परखड आहेत. ते सांगतात की टूथब्रश आणि टूथपेस्टने जर दात साफ होत असतील तर आज प्रचंड चौका चौकात डेंटल हॉस्पिटल उघडले, ते कशाचे कारणं आहेत? तर हे जे बोगस आहे हे आपल्यावर लादलं जात आहे आणि आपण त्याला बळी पडत आहोत. तर आमचा एक नातेवाईक आहे, त्याने ते काही तीनशे की चारशे रुपयाचा ब्रश घेतला, काय तर मशीनवाला ब्रश जो आपोआप चालतो. म्हणजे आपल्याला कसं दिशाभूल केलं जात आहे हे आपण यापासून शिकणं आवश्यक आहे. आणि ही खरी आपली सुभाष पाळेकर कृषी ही लढाई सुरू होईल आपल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी. जनता जनार्दन हो, महाराष्ट्र नंबर एकवर आहे. दरवर्षी चार ते पाच हजार शेतकरी आत्महत्या असतात. मात्र या हिऱ्याला आपण ओळखत नाही, हे आपलं दुर् आमच्यावर जे शिक्षण लादलं जातं तेच चुकीचं आहे. आणि हे माझ्यासुद्धा दा एक पाच वर्षापूर्वी लक्षात आलं, परंतु शासनाविरुद्ध बोलणार कोण? परंतु हा डॉन म्हणा किंवा दिवारमधला अमिताभ बच्चन म्हणा, यांनी अत्यंत निर्भयपणे सांगतात की हे सर्व शिक्षण पद्धती चुकीची आहे. आणि त्यांनी तर प्रहार करून कृषी शिक्षण पद्धतीवर मात केली. आणि निश्चितच आता सरकारी नियमानुसार किंवा जी कार्यपद्धती असतं, हळूहळू सर्व जे कृषी कॉलेजेसमधलं शिक्षण आहे त्याच्यावर आयोग नेमावे लागतील आणि ते कृषी म्हणजे पद्मश्री सुभाष पाळेकर कृषीमध्ये कसे रूपांतरित केले जातील याचं काम करावं लागेल. आणि ते कोणी तीरमार करणार नाही, ते सामान्य शेतकऱ्यांनाच पुढे पुढे यावं लागेल. ठिकाणी त्यांनी टूथब्रश आणि टूथपेस्ट हा विषय घेतला. मग काही सुरमार म्हणतील की आम्ही तर भारतीय वस्तूंपासूनच टूथब्रश आणि टूथपेस्ट बनवतो, म्हणजे हे भारतीय आहेत. ते भारतीय नाही, कारण हे जी मुळात तंत्रज्ञान आहे हेच परदेशी आहे आणि जे चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे आपले दात खराब होतात, हे वारंवार या ठिकाणी त्यांनी नजरेस आणलेलं आहे. शेवटी त्यांनी सांगितलं की मी पस्तीस वर्षापासून टूथब्रश ब्रश आणि टूथपेस्ट सोडली आणि आज माझे दात पक्के आहेत आणि हेच अनुकरण आपण सर्वजण करूया.
वाचकांना विनंती आहे की तुम्ही पद्मश्री सुभाष पाळेकर यांना अठ्ठ्याण्णव पन्नास पस्तीस सत्तावीस पंचेचाळीस या नंबरवर व्हॉट्सअप करा आणि त्यांना विनंती करा. ते मराठीच आहेत, अमरावतीचे आहेत, मोर्शीचे, की साहेब मला तुमच्या ग्रुपमध्ये ॲड करा. म्हणजे कमीत कमी त्यांचं जे महान तपश्चर्या आहे, जे आपल्या पोराबाळांसाठी, आपल्या नातवंडांसाठी एक चांगलं भविष्य निर्माण करायला धडपडत आहे, त्याची आपण जाणीव ठेवल्याची थोडीशी तरी आपल्याला पुण्य मिळेल. एवढे बोलून मी दोन वाक्य थांबवतो. आणि मागच मी एक लेख लिहिला, त्यानुसार जय सुभाष पाळेकर, जय सुभाष पाळेकर असे दोन शब्द मी ॲड करतो.